पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील कुंडेश्वर येथे दर्शनाला जाणाऱ्या पिकअपचा भीषण अपघात झाला. या अपघातात आतापर्यंत दहा महिला भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यात अजूनही जवळपास वीस ते पंचवीस भाविक महिला या जखमी असल्याचं वृत्त आहे. जेव्हा अपघात झाला तेव्हा सुरुवातीला मृतांचा आकडा हा तीन होता, परंतु काही अतिगंभीर जखमी असलेल्या महिला भाविकांवरती राजगुरुनगर आणि मोशी येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना हा मृतांचा आकडा वाढून दहा वरती पोहोचलाय. त्यामुळे ऐन श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी खेड तालुक्यातील कुंडेश्वर येथे दर्शनाला जात असताना पिकअप गाडी पलटी झाल्यानं हा भीषण अपघात झालाय. या घटनेची माहिती मिळताच खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त रुग्णांना योग्य ते उपचार मिळावेत यासाठी प्रयत्न केले. तसेच जखमींच्या उपचारासाठी आणि मृतांच्या नातेवाईकांना मदतीसाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांशी बोलून योग्य ती मदत करण्याचं आश्वासन देखील आमदारांनी यावेळी दिलं. या सर्व महिला भाविक खेड तालुक्यातील पाईटच्या पापळवाडी भागातील आहेत. अशा या भीषण दुर्घटनेत मोठ्या संख्येनं महिलांचा मृत्यू झाल्यानं नागरिकांमधून हळहळ व्यक्त केली जाते. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि याच महिन्यातील तिसऱ्या सोमवार निमित्ताने शिवमंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील प्रसिद्ध अशा तीर्थक्षेत्र कुंडेश्वर येथे दर्शनाला जाताना पिकअपचा हा भीषण अपघात झाला. राजगुरुनगर शहरापासून जवळपास अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंडेश्वर येथे जाताना नागमोडी वळणाचा घाट पार करून जावं लागतं. याच वळणावळणाच्या घाटाचा टपरा चढताना पिकअप गाडी रिटर्न आल्यानं महिला भाविकांची पिकअप पलटली. विशेष म्हणजे या पिकअपने पाच ते सहा पलटी घेतल्यानंतर ती रस्त्याच्या कडेला खाली कोसळली होती. या पिकअपमधून प्रवास करणाऱ्या त्यातील पंचवीस ते तीस महिला भाविकांपैकी दहा महिलांचा मृत्यू झाला असून इतर महिला या गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतीसाठी प्रयत्न केल्याचं दिसून आलं. रात्री उशिरापर्यंत या अपघातातील मृतांचे शवविच्छेदन करून अंत्यविधीसाठी मृतांचे मूळ गाव असलेल्या खेड तालुक्यातील पापळवाडी येथे एकूण सहा रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पाठविण्यात आले. ज्या पिकअप गाडीला अपघात झाला त्या पिकअप गाडीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त संख्येनं महिला बसविल्यानेच हा अपघात झाल्याचं बोललं जात असून याबाबतचा पुढील तपास हा खेड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुरू आहे. L D T V मराठीच्या वतीनं सर्व मृत महिला भाविकांना भावपूर्ण श्रद्धांजली.